बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. यात महाराष्ट्राला तीन पद्मश्री पुरस्कार मिळालेले आहेत. मारुती चितमपल्ली यांना साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री देण्यात आलेला आहे. विलास डांगरे यांनाही पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. विलास डांगरे हे होमिओपॅथी चिकित्सक आहेत, त्यांना पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. तर पर्यावरण क्षेत्रातील योगदानाबद्दलही पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. चैत्राम पवार यांना हा पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे प्रजासत् प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला. यात आतापर्यंत महाराष्ट्राला तीन पद्मश्री पुरस्कार घोषित झालेले आहेत. विलास डांगरे यांना पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. ते एक होमिओपॅथी चिकित्सक आहेत. मारुती चितमपल्ली यांनाही पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर चैत्राम पवार यांना पर्यावरण क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, महाराष्ट्राला यंदा तीन पद्मश्री पुरस्कार मिळालेत, काय अधिक माहिती?
बिलकुल, आणि तिन्ही तिघ जणांचंही वेगवेगळ्या क्षेत्रामधलं काम जे आहे ते दिसून आलेलं आहे. विलास डांगरे हे होमिओपॅथी आणि त्यांनी साधारणतः एक लाख पेशंट जे आहेत रुग्णावर उपचार केलेले आहेत आणि नाडी तपासून उपचार करणारी पद्धत जी आहे ती विलास डांगरे यांनी आत्मसात केलेली आहे. सत्तर सत्तर वर्षाचे आहेत विलास डांगरे, परंतु अजूनही ते त्यांनी मोठ्या प्रमाणावर जे मेंटल डिझीज असेल किंवा स्किनशी निगडीत जे आजार असतील तर त्यांच्यावर उपचार केलेला आहे. तर दुसरीकडे मारुती चितमपल्ली आपल्याला माहित आहे की मराठी साहित्यिक आहेत आणि वाईल्ड लाईफच्या संदर्भामध्ये त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर हे वृक्षारोपण आणि कशा पद्धतीनं हे झाडं वाचवावी त्या संदर्भामध्ये पण त्यांनी महत्व आणि त्याचबरोबर वीस पुस्तकं जे आहेत ते लिहिलेले आहेत. वन रक्षण कशा पद्धतीने करावं, वाईल्ड लाईफ हे या संदर्भामध्ये वीस पेक्षा जास्त जे आहेत ते पुस्तकं लिहिलेले आहेत. त्यामुळं मारुती चितमपल्ली यांना सुद्धा पद्मश्री जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चित्राम देवचंद पवार यांना सुद्धा यावेळेस पद्मश्री जाहीर करण्यात आलेला आहे. आणि जे कृषी क्षेत्रामधलं किंवा वन क्षेत्रामधलं जे काम आहे त्यांनी केलेलं आहे. वन एरिया आहे तर तो संरक्षित करण्यासाठी त्यांचं मोठं काम या क्षेत्रामधलं आहे. त्याचबरोबर माती परीक्षण आणि पाणी परीक्षण याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांचं मोठं काम आहे. म्हणून हे तीन जे आहेत महाराष्ट्राचे महत्वाचे की ज्यांना व्यक्ती आहेत की ज्यांना पद्मश्री जाहीर करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. यात पद्मश्री पुरस्कारांमध्ये तीन पद्मश्री पुरस्कार हे महाराष्ट्राच्या वाट्याला आलेले आहेत. मारुती चितमपल्ली यांना साहित्यातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर चैत्राम पवार यांना पर्यावरण क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. तर विलास डांगरे यांना होमिओपॅथी क्षेत्रातील योगदानाबद्दल, कार्याबद्दल पुरस्कार जाहीर झालेला आहे. केंद्र सरकारकडून आज ही पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. केंद्र सरकारकडून ही घो-, घोषणा करण्यात आलेली आहे. यात मारुती चितमपल्ली, चैत्राम पवार आणि विलास डांगरे या तीन महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिकांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर सुरेश सोनी यांना सामाजिक कार्यातील पुरस्कार जाहीर झालेला आहे. मारुती चितमपल्ली यांना साहित्यातील योगदानाबद्दल पुरस्कार जाहीर झालेला आहे. जवळपास वनसंपदा आणि वन्यजीव यावर त्यांची वीस पुस्तकं गाजलेली आहेत. त्यामुळे त्यांचा पद्मश्री पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. तर चैत्राम पवार यांना त्यांच्या पर्यावरण क्षेत्रातील कामाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांनी आतापर्यंत वनसंपदेचे जवळपास चारशे हेक्टर जमिनीचं संगोपन केलेलं आहे, संवर्धन केलेलं आहे.